नमस्कार. आजचा दिवस मराठा समाजासाठी ऐतिहासिक दिवस, ऐतिहासिक क्षण मानला जात आहे. कारण अखेर चौदा वर्षाचा वनवास सहन केल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांच्यामुळे मराठा समाजाला आरक्षण मिळालेलं आहे. दोन हजार अकरा सालापासून मराठा समाज आरक्षणाच्या मागणीसाठी सरकार विरोधात आंदोलने करत होता. अखेर या आंदोलनाला दोन हजार चोवीसमध्ये म्हणजे आजच्या दिवशी यश आलेलं आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळण्यामागे मनोज जरांगे पाटील यांच्या संघर्षाचा खूप मोठा वाटा आहे. अंतरवली सराटी येथून सुरू झालेलं आंदोलन आज यश संपादन करून मुंबई येथे मागे घेण्यात आले. दोन हजार अकरा सालापासून मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षण आंदोलनात सहभाग नोंदवत होते. आरक्षणाच्या चळवळीमध्ये सक्रिय नाव नोंदवून मनोज जरांगे पाटील हे आपले नेतृत्व करत होते. अवघ्या तीन वर्षाच्या कालावधीमध्ये ते मराठा समाजाचे मोठं नेतृत्व करू लागले आणि मोठं नाव म्हणून उदयास आले. सर्वात प्रथम त्यांनी दोन हजार चौदा साली छत्रपती संभाजीनगर येथे मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मोर्चा काढला. मनोज जरांगे पाटील यांनी दोन हजार पंधरा ते दोन हजार चोवीस या काळात तीसपेक्षा अधिक आंदोलने केली. मराठा समाजाचे कार्यकर्ते मनोज जरांगे पाटील हे बीड जिल्ह्यातील मोतोरी गावातील रहिवासी आहेत. पुढे जाऊन त्यांनी बीडमधून जालनामध्ये येण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या घरची परिस्थिती देखील अत्यंत बिकट होती. त्यामुळे ते एका हॉटेलमध्ये राहून तिथे काम करून आपली विवि- उपजीविका चालवत होते. मात्र या काळात मराठा समाजाचे होणारे हाल पाहता त्यांनी समाजासाठी काहीतरी काम करावं असा त्यांनी निर्णय घेतला. या काळात त्यांचे कुटुंबाकडे देखील दुर्लक्ष झाले. मराठा आंदोलन उभं करण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी स्वतःची जमीन देखील विकली. रास्ता आंदोलन असो वा ठिय्या आंदोलन असो, अशी अनेक आंदोलने करून मनोज जरांगे पाटील यांनी शेवटी मराठा समाजाला आंदोलन मिळवून दिले. खरंच आजचा दिवस हा मराठा समाजासाठी अत्यंत आनंदाचा दिवस आहे. नमस्कार.